नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक वाटी रेशनच्या तांदळापासून मस्त असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी भरून इतका रेशनचा तांदूळ मी तीन तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्यानंतर हा तांदूळ मस्त असा भिजलेला आहे. तुमच्याकडं जर का तीन तास वेळ नसेल तर तुम्ही एक तासासाठी देखील हा रेशनचा तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ इथं वापरू शकता. तर एक तासासाठी तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवत असताना त्यामध्ये गरम केलेलं पाणी घाला, त्यामुळे तांदूळ लवकर आणि छान भिजला जातो. तांदूळ भिजलेला आहे तर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यामधलं पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे आणि मगच हा तांदूळ यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालायचं आहे आणि या तांदळाची मस्त अशी आपल्याला बारीकसर अशी प्युरी बनवून घ्यायची आहे मिक्सरला. कमीत कमी पाण्याचा वापर करत आपण ही प्युरी बनवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे तांदूळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. बारीक केलेल्या तांदळाची प्युरी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी आणि याची जी थिकनेस आहे ती अगदी बारीकसर अशी बनवून घेतलेली आहे. तयार मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी तीन छोट्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर या नाश्त्यासाठी तुम्ही बटाटे तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन बटाट्यांचा वापर केला तरी देखील चालू शकतं, पण या नाश्त्यासाठी मला थोडंसं जास्त बटाटा आवडतं, त्यामुळे मी इथं तीन छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरची साल काढून घेतलेले आहे. तर आता हे बटाटे मी एका चाकूने रफली चिरून घेते, कट करून घेते. जास्तही बारीक चिरण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी मी तिन्ही बटाटे छान असे चिरून घेतलेले आहेत. आता आपण हे ज्या भांड्यामध्ये आपण मिक्सरच्या तांदळाची प्युरी बारीक केलेली होती त्यामध्येच घालूया आणि छान असं बारीक करून घेऊयात. तर प्युरी बनवण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालूयात, अगदी तीन ते चार चमचे इतकंच. यामध्ये बटाटा जास्त मोठा राहिला नाही पाहिजे, अगदी छान अशी प्युरी बनली पाहिजे. या पद्धतीने आपण हे बारीक करून घेऊयात. तर या पद्धतीने हा बटाटा छान असा मी बारीक करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला या नाश्त्यासाठी उकडलेल्या बटाट्याचाच वापर करायचा आहे. बिना उकडलेलं बटाटे या नाश्त्यासाठी मी वापरणार नाही. तर इथं तयार बटाट्याची प्युरी देखील आपण तांदळाच्या पिठामध्ये काढून घेऊयात.
हे बटाटं मिक्सरला बारीक केल्यामुळं त्याचा गोळा बनलेला आहे आणि थोडंसं गरम पण होतं मिक्सरमध्ये घातल्यामुळं. जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तसा तसा ह्या बटाट्याचा गोळा किंवा हे मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर व्हायला लागतं. आता हे दोन्ही मिश्रण आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने हे छान असं मी मिक्स करून घेत आहे. बटाटं थोडंसं उकडल्यानंतर चिकटसर होतं, त्यामुळे मिक्स करताना या पद्धतीने बघू शकता गोळा तयार होतं. तर अधूनमधून तुम्हाला आवश्यकतेनुसार थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणि या पद्धतीने छान असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे मिश्रण छान असं
मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी मी दोन वेळा थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती मळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये काही जिन्नस ॲड करूयात. तर एक चमचा मी यामध्ये जिरे घालत आहे, दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालत आहे आणि फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आणखीन थोडंसं चिकटसर वाटत आहे, कारण हे मिश्रण किंवा हा बटाटा आपण मिक्सरला बारीक केल्यामुळे थोडासा गरम होतो आणि त्यामुळे हे मिश्रण अशा प्रकारचं घट्टसर वाटतंय. थोडंसं आपण हे मिश्रण दहा मिनिटासाठी भिजवून घेतलं तर अगदी सैलसर मिश्रण तयार होतं. चवीकरता मीठ घातलेलं आहे, मीठ देखील छान असं मिक्स करून घेऊयात. जेवढं मिश्रण आपण छान असं फेटून घेऊ तेवढा आपला नाश्ता आहे तो अगदी छान असा कुरकुरीत बनतो. त्यामुळे हे पीठ आहे ते किंवा हे बॅटर आहे ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी नाश्ता बनवण्यासाठी लागणारं आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण तयार मिश्रणाचे छोटे छोटे भजे घालायचे आहेत. तर साईजला म्हणाल तर ह्या पिठाचे भजे मी छोटेच घालणार आहे, कारण तळल्यानंतर हे भजे आणखीनच छान असे फुलले जातात. भजे तळण्यासाठी तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आणि मग यामध्ये भजे सोडायचे. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भजे छान असे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे अगदी कुरकुरीत भजे तयार होतात. हे तांदळाचे आणि बटाट्याचे भजे बनवताना आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला हे भजे बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. पीठ भिजल्यानंतर भजे छान असे फुलले जातात आणि अगदी कुरकुरीत बनवून तयार होतात. तर या ठिकाणी कढईमध्ये भजे मी सोडून घेतलेले आहेत आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे. तर या पद्धतीने अगदी अलटून पलटून ही भजी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत.
याआधी देखील मी चॅनलवरती खूप सारे नाश्त्याचे भाज्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहिलेले नसतील तर चॅनलला नक्की भेट द्या. इथं मी पहिली बॅच आहे ती भज्यांची तळून घेतलेली आहे आणि भज्यांना बघू शकता कलर काही सुंदर आलेला आहे. अगदी टम्म फुगलेली कुरकुरीत भजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही भजी बनवण्यासाठी आपण बिलकुलही सोड्याचा वापर केलेला नाही, तरी देखील भजी बघू शकता अतिशय कुरकुरीत आणि टम्म फुगलेली बनवून तयार झालेली आहे. हे भजी बनवण्यासाठी साहित्य अगदी कमी लागतं, जसं की रेशनचे तांदूळ, बटाटं आणि थोडंसं जिरे, लाल मिर्च पावडर किंवा हिरवी मिर्च पावडर, हिरवी मिरची असेल तर हे भजे बनवून तयार होतात. अगदी कमी साहित्यामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तर याच पद्धतीने दुसरे देखील भजे मी तळून घेणार आहे. पुन्हा एकदा तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तयार मिश्रणाचे अगदी छोटे छोटे भजे आपल्याला या तेलामध्ये घालायचे आहेत. हे भजे बनवताना काही टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत, जसं की आपल्याला दोन ते तीन तासासाठी तांदूळ छान भिजवून घ्यायचा. त्याचबरोबर तांदूळ बारीक केल्यानंतर बटाटं बारीक करताना तांदूळ आणि बटाटं तर त्याचं मिश्रण आहे ते जास्त पातळ करायचं नाही. मिश्रण जर जास्त पातळ चुकून झालं तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारच्या काही टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर भजे आहेत ते अगदी टम्म फुगलेले आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. तयार केलेलं मिश्रण छान असं फेटून देखील घ्यायचं असतं आपल्याला आणि दहा मिनिटासाठी भिजल्यानंतर त्याचे भजे बनवायचे आहेत. तर या ठिकाणी मी काही भजे बनवून घेतलेले आहेत. तर हे भजे मी टोमॅटो केचपसोबत सर्व करणार आहे. अगदी कुरकुरीत अशा प्रकारचे खुसखुशीत इथं रेशनच्या तांदळाचे भजे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही देखील हे कुरकुरीत भजे एकदा नक्की बनवून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.